Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, नागरिकांच्या समस्यांचे तात्काळ निराकरण. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आमदार शंकर जगताप यांच्या पुढाकाराने एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व या संकल्पनेतून काळेवाडी परिसरातील नागरिकांसाठी जनसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या जनसंवादामध्ये नागरिकांनी विविध स्थानिक समस्या मांडल्या. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी प्रशासनातील संबंध अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित होते, त्यामुळे अनेक तातडीच्या प्रश्नांवर तात्काळ तोडगा काढण्यात आला. आमदार शंकर जगताप यांनी सांगितले की नागरिकांच्या अडचणीसाठी थेट संवाद हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. प्रत्येक तक्रारीवर जलद कारवाई करणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. या उपक्रमामुळे काळेवाडी परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे.
काय सांगाल एकंदरीत काल अजित पवार जे आहेत त्यांनी देखील काल जनता दरबार आज आपल्या बावीस प्रभाग क्रमांकामध्ये आज ठेवला आहे, कसा प्रतिसाद आहे?
नाही, आता तुम्ही पाहताय सकाळपासून लोकांच्या अडचणी खूप आहेत आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सगळ्यात सुरुवातीला काळेवाडीमधनं सुरुवात केली होता. एक पूर्ण राऊंड तेरा प्रभागाचे तेरा पूर्ण झालेत. हा दुसरा राऊंड माझा हा काळेवाडीमधनं होत आहे आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत, कारण प्रशासन असल्या कारणाने नगरसेवक नसल्यानं लोकांनी जायचं कुणाकडे या हेतूने लोकांची कामं उरकण्यासाठी, लोकांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठीचं हे जन की बातचं आयोजन केलेलं आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर तुम्हाला स्वतः रस्त्यावरती उतरून नागरिकांच्या समस्या सोडवाव्या लागतात. जर प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं तर नागरिकांची अशी जनता दरबार भरण्याची वेळच काय येते, काय सांगेल एकंदरीत?
नाही, निश्चितच याच्यात कुठेतरी प्रशासन कमी पडतंय, पण तुम्ही पाहिलं असेल गेली पाच वर्षापासून चार वर्षापासून नगरसेवक प्रतिनिधी नसल्यामुळे जे प्रतिनिधींच्या ऑफिसमध्ये जर तुम्ही बावीस प्रभागच घेतलंय तर चार प्रतिनिधी होते, तर चारही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी लोक विखरून त्यांच्याकडे तक्रार घेऊन जायचे. आज ते त्यांना माध्यम नाहीये, म्हणून आम्ही हा काय उपक्रम गेली वर्षभरापासून मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आलो तेव्हापासून आम्ही घेत आहोत आणि प्रशासन पण याच्या चांगल्या पद्धतीने काम करतंय आणि समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
एकंदरीत आपण जर बघितलं तर अनेक नागरिक जे आहेत ते राशन कार्डच्या जे काही ऑनलाईन ज्या सुविधा आहेत त्यांना भेटत नाही, कोणाला राशन भेटत नाही, असे जे आहेत ते जवळपास तीस टक्के नागरिक जे आहेत ते राशन कार्ड निगडीत खूप समस्या.
निश्चितच बरोबर आहे. रेशनिंग कार्डच्या विषयी लोकांच्या तक्रारी नाहीयेत, लोकांना ज्या अडचणी आहेत, काही लोक शिफ्ट झालेले आहेत, कुणाला मुलांच्या कुटुंबातील नावं कमी करायचे आहेत, कुणी सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस जर आपण रेशनिंग घेतलं नाही तर त्याचं कार्ड बंद होतं, ते पुन्हा रिओपन करायच्या, अशाच पद्धतीची तक्रारी किंवा निवारण तक्रारी ह्या नागरिकांच्या आहेत आणि निश्चितच तुम्ही पाहिलं, पिंपरी चिंचवड शहर हे कामगार नगरी आहे आणि कामगार नगरी असल्यामुळे इथे असणाऱ्या ह्या कामगारांना आम्ही भारत सरकारच्या वतीनं माननीय पंतप्रधानांच्या आपण पाहिलं तर कोविड पासून जवळपास सत्तर कोटी जनतेला आम्ही मोफत अन्नधान्य देतोय आणि कुठलाही व्यक्ती याच्यापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही हे रेशनिंग कार्डच्या माध्यमातून त्यांना अन्नधान्य देण्याचा प्रयत्न करतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.